नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मागासवर्गीय महामंडळाच्या माध्यमातून मंजूर केलेली कर्जे राष्ट्रीयकृत बँकांकडून काही प्रमाणात अडवणूक होत असल्याच्या तक्रारी होत असून या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा आणि पाठपुरावा करून महामंडळ कर्जाबाबत योग्य तो तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल, असा विश्वास महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची बैठक सांगली जिल्ह्यात नुकतीच पार पडली आणि यावेळी ते बोलत होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे, उपाध्यक्ष संपतराव मोहिते, अरुण मोहिते, अब्बास शिकलगार यांची उपस्थिती होती आणि यावेळी नव्याने पदाधिकारी निवड करण्यात आली आणि यामध्ये सांगली जिल्हा उपाध्यक्ष दीपाली वाघमारे, सांगली जिल्हा कार्यकारी सदस्य अक्षय मिसाळ, कराड तालुका कार्यकारिणी सदस्य अधिकराव चव्हाण यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडीची पत्रे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी म्हटलं आहे की राज्यामध्ये वेगवेगळे विषय घेऊन वेगवेगळे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, नेते आपल्या भूमिका पार पाडताना दिसत आहेत, परंतु बाबासाहेबांनी आर्थिक सक्षम असणाऱ्या व्यक्ती चळवळीमध्ये निर्भीड आणि निस्वार्थीपणे काम करू शकतो, मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं शासनाकडून असणारी कर्जासाठीची सुविधा बँकिंगच्या आडमुठ्या धोरणामुळे आर्थिक सक्षम होताना अडचणी निर्माण होत आहेत. या गोष्टीकडे चळवळीतल्या काही कार्यकर्त्यांचं म्हणावं तेवढं लक्ष जात नाही, ही खरी शो शोकांतिका आहे. चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून यापुढे मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून हाती घेतलेला विषय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मार्गी काढण्यासाठी प्रयत्न करू. हे करत असताना जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊ असा विश्वास मोहिते यांनी म्हटला आहे आणि यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मिसाळ, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव. आज माझी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय तक्रार निवारण समिती या पदावरती सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि मी या संघटनेच्या मार्फत एकच तुम्हाला सांगतो की प्रत्येक ठिकाणी आपल्या मागासवर्गीय लोकांचा लोकांवरती होणारा अन्याय काय आहे, तर आपण जे संघटन बांधलंय हे संघटन आत्तापर्यंत झालेलं नाही. म्हणजे लोकांना कर्ज का मिळत नाही ह्याच्यासाठी भांडणारी कुठली संघटना आजपर्यंत उभी राहिली नाही. मी आज कडेगाव तालुका अध्यक्ष आर पी I म्हणून काम करतो. नंतर मी नेत्रतज्ञ साहेब म्हणून सुद्धा काम करतो. दोन हजार नऊ पासून मी आर पी I संघटनेचं काम करतोय. दोन हजार नऊ साली बी डी ओ ऑफिस फोडण्यामध्ये सुद्धा आमचा खारीचा वाटा आहे. गावासाठी, दलित वस्तीसाठी जिल्हा परिषद मार्फतची नळ पाणी योजना होती, त्याच्यासाठी आम्ही दोन हजार नऊ साठी संघर्ष केला होता. त्यावेळी मी I T आयला होतो आणि माझा I T I ह्या संघटनेसाठी गेला, कारण हजेरी कमी बसल्यामुळं आम्ही उठायचो आणि संघटनेत पळायचो, उठायचो संघटनेत पळायचो. मग नंतर I T आयचं गेल्यामुळे परत मग एक विचार केला की आपण ही संघटनेत पळतोय पण आपल्याला चार पैसे येणे नाही. म्हणजे जसं ह्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी काय सांगितलं, लाचार कार्यकर्ता दुबळा बनतो, तसं झालं.
लाचार.
मग आम्ही काय केलं, शिकलो, शिकायला पाहिजे, आर्थिक सक्षम झालं पाहिजे आणि मगच आपल्याला संघटनेमध्ये जायला पाहिजे, हा विचार केला, शिकलो आम्ही आणि म्हणून आज आम्ही चळवळीला संघटनेला वेळ देतोय. आणि आज मला असं वाटतंय की खरंच ह्या संघटनेमार्फत शंभर टक्के आपल्या मागासवर्गीय जी मुलं आहेत, बेरोजगार असतील, कोणाला कोण ड्रायव्हर आहे त्याला टेम्पो घ्यायचा आहे पण त्याची आर्थिक परिस्थिती नाही, तर त्याला अशा पद्धतीने आपण महामंडळामार्फत कर्ज उपलब्ध करून त्याला सक्षम बनवायचं काम आपण आज या संघटने संघटनेकडून करणार आहोत. त्याबद्दल मी परत एकदा तुमचं मनापासून आभार मानतो आणि ही संस्था स्थापन केल्याबद्दल विश्वासराव मोहिते असतील, त्यांचे सहकारी असतील, या सर्व साहेबांचे मी आभार मानतो.